मिठाचा व्यापार करणारा बंजारा समाज आहे. समाजासोबत धनगर आहेत, धनदांडगे आहेत, मोठमोठाले उद्योजक आहेत, पैशावाले लोक आहेत. कोण मुंडे तो? धनंजय मुंडे. या मुंडेच्या दारूच्या कारखान्यांना आमच्या निळवंड्या धरणाचं गोदावरीचं पाणी येतंय.
बीडमध्ये सुरुवातीला आरक्षणासाठी मराठ्यांचे मोर्चे निघाले, नंतर ओबीसींनी आपली ताकद दाखवली. बंजारा समाजाने सुद्धा आरक्षणाची मागणी करत शक्ती प्रदर्शन केलं आणि आता धनगरांनी जालन्यात सर्वाधिक गर्दी जमवली. यानंतर आता आदिवासी समाजही आपलं आरक्षण वाचवण्यासाठी रस्त्यावर उतरला आहे. मराठ्यांना ओबीसीतून विरोध होतोय, तसाच धनगर आणि बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातील आदिवासी जमातींमधील लोकांकडून विरोध होताना दिसतोय. धनगर साडेतीन टक्के आणि बंजारा तीन टक्के हे व्हीजेएनटी मध्ये वेगळं आरक्षण घेत आहेत. या दोन मोठ्या जातींना एस टी मध्ये सात टक्के आरक्षणात जायचं आहे. त्यालाच आदिवासी समाजातून विरोध होतोय. तोच विरोध बीडमध्ये देखील पाहायला मिळाला. यावेळी आदिवासी आंदोलकांनी काय भूमिका मांडली पहा.
हैदराबादच्या गॅजेटचा आधार घेऊन जो अफगाणिस्तानातून जो मिठाचा व्यापार करणारा बंजारा समाज आहे तो हैदराबादचा निजामच्या गॅजेटच्या आधारे आदिवासींचं आरक्षण मिळावं म्हणून मागणी करतोय. ते आमच्या ताटात मागण्याचा प्रयत्न करतात, परंतु हा देश कोणत्या निजामाच्या कोणत्या हैदराबादच्या गॅजेटवरती चालवत नाही. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिले त्या संविधानावरती भारत देश चालतोय. ह्या त्या ह्या बाकीच्या आरक्षण मागणाऱ्या लोकांना मी सांगतोय. त्याचसोबत बंजारा समाजासोबत धनगर आहेत, धनदांडगे आहेत, मोठमोठाले उद्योजक आहेत, पैशावाले लोक आहेत, तेही आदिवासींच्या गरिबाच्या ताटातलं आरक्षण मागण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे मी त्या मागे सांगितलंय आहे, मनुवादी जातीवादी द्रोणाचार्य कपटी गेंड्याच्या कातडीचं सरकार सुस्ताडासारखं झोपून आदिवासी आणि बंजारा धनगरांमध्ये वादावाद लावायचं कारस्थान सुरू करे, आरक्षणाच्या नावाचं षडयंत्र रचण्याचं षडयंत्र सुरू आहे. त्यामुळे या मनुवादी सरकारच्या छाताडावरती बसून आज हे आदिवासी बांधवांचं, दलित बांधवांचं हे उलगुलान या बीड जिल्हाधिकाऱ्यावरती धडकलं आणि आज कलेक्टरांना त्या माध्यमातून निवेदन देण्यात आलं. परंतु या मनुवादी जातीवादी कपटी द्रोणाचार्य असलेल्या गेंड्याच्या कातडीच्या फडणवीस, अजित पवार आणि शिंदेंना माझा जाहीर इशारा आहे, आदिवासींच्या दलितांच्या आरक्षणाला जर धक्का लावण्याचा प्रयत्न केला, आमच्या बाबासाहेबांच्या संविधानाची छेडछाड करण्याचा प्रयत्न केला आणि आम्ही जी भाकर खातोय त्या भाकरेवर बाबासाहेबांची सही हे लक्षात ठेवा. आणि ही कोणी छेडछाड करत असेल, कोणाला गाजर देत असेल, ती गाजरांची शेती तुमच्या समोर ठेवा आणि या गाजराच्या शेतीपायी दलित आदिवासींचं नुकसान करू नका, अन्यथा आदिवासी भागातलं पाणी मुंबईला जातंय, ते पाणी रात्रीतून बंद केलं जाईल. आदिवासी भागातलं पाणी मराठवाड्याला या तो कोण मुंडे तो? धनंजय मुंडे. ह्या मुंडेच्या दारूच्या कारखान्यांना आमच्या निळवंड्या धरणाचं गोदावरीचं पाणी येतंय. यांचे दारूचे कारखाने बंद करण्यासाठी आम्हाला ते पाणी बंद करावं लागेल. आणि आदिवासी भागातलं रेल्वेचे रूळ गेलेले त्या रात्री रेल्वेच्या पटऱ्या हुकून टाकावं लागतील. त्यासोबत आदिवासी भागातून नॅशनल महामार्ग गेले तेही आम्ही नांगराच्या माध्यमातून, कुदळीच्या माध्यमातून उद्ध्वस्त करून टाकू. हा या मनुवादी जातीवादी गेंड्याच्या कात्रीच्या सरकारला इशारा आहे. त्यामुळे कोणीही आरक्षणाची छेडछाड करू नये, कोणी संविधानाची छेडछाड करू नये. आरक्षण आमच्या हक्काचं आणि नाही कोणाच्या बापाचं, हे या माध्यमातून सांगतो.
हैदराबाद गॅजेटचा तुम्ही या ठिकाणी मुर्दाबाद देखील म्हणालात. नेमकं सरकार नेमकं काय करतोय हैदराबाद गॅजेट या ठिकाणी एका समाजासाठी?
आपण दोन दिवसापूर्वी पाहिलं, हे हैदराबाद गॅजेट एका जातीसाठी आहे, ते काही ठराविक मुद्दे घेण्यासाठी, परंतु हैदराबाद गॅजेट हा एस सी आणि एस टीला लागू होत नाही, कारण एस सी आणि एस टीचं आरक्षण हे संविधानिक आहे आणि जातीचं आरक्षण हे असंविधानिक आहे. हे स्वतः द्रोणाचार्य फडणवीसांनी त्या दिवशी सांगितलंय. त्यामुळे निजाम हा गेंड्याच्या कातडीच्या सरकारचा बाप असेल, परंतु निजाम हा आमचा बाप नाही, आमचा बाप आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हे तुम्हाला या माध्यमातून सांगतो. आणि हैदराबादच्या गॅजेटमध्ये आदिवासी दलितांना, बंजारांना किंवा धोबींना किंवा कोणाला आरक्षण देता येईल असं कुठेही नमूद केलेलं नाही, कारण आमच्याकडे पत्रव्यवहार आहे, आमच्याकडे पुरावे. ती दोन हजार सतराला आदिवासी प्रशिक्षण संस्था पुणे यांनी केंद्र सरकारला अहवाल पाठवलेला आहे की बंजारा आणि धनगरांचे आदिवासींचे निकष कुठेही पूर्ण करत नाही, आदिवासींच्या चालीरीती बंजारांच्या धनगरांच्या वेगवेगळ्या ती, त्यामुळे आदिवासींचं आरक्षण बंजारा आणि धनगर आणि कोणालाही मिळू शकत नाही, हे त्या अहवालाच्या माध्यमातून केंद्र सरकारला गेलेले आहे. आणि कोणाला जर आरक्षण द्यायचं असेल तर केंद्र सरकार त्याच्यावर विचार करतं आणि राष्ट्रपतींचे अधिकार आहेत, पण ते इतरांसाठी एस सी एस टीच्या आरक्षण कोणालाही आरक्षण देता येत नाही. हे बाबासाहेबांनी हे मागणाऱ्यां जे आरक्षण मागतात त्यांच्या आणि गेंड्याच्या कातडीच्या जातीवादी सरकारच्या चांगली खुट्टी ठोकलेली आहे.
जी आर जो काढलेला तो नियम बाह्य आहे का आणि जी आर रद्द करण्याची मागणी करताय?
जी आर कोणासाठी काढला त्यांनी त्यांचं बघावं, परंतु जी आरचा हैदराबाद गॅजेटचं, निजामाच्या गॅजेटचं आदिवासी दलितांवरती तो गैरवापर होऊ नये याच्यासाठी आमचा विरोध आहे. आणि त्या हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून बाकी इतर समाजाचा फायदा होत असेल त्यांनी करून घ्यावा. आणि आम्ही मराठा समाज बांधवांनाही आरक्षण मिळावा या मागणीसाठी या आंदोलनात आम्ही उभे होतो.
त्यामुळे आम्ही फक्त आमचं आरक्षण हैदराबादच्या गॅजेटच्या माध्यमातून कोणालाही गाजर देऊ नये, हेच आहे आमचं मागणं.
अशा प्रकारे बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर आदिवासी समाजाचा भव्य मोर्चा धडकला. एस टी आरक्षण बचाव यासाठी हजारोच्या संख्येने बीडमध्ये आदिवासी समाज रस्त्यावर उतरलेला पाहायला मिळाला. सरकारने हैदराबाद गॅझेटचं गाजर कोणाला द्यायचं त्याला द्यावं, मात्र आमच्या आदिवासी समाजाच्या ताटातलं आरक्षण कुणाला देऊ नये. जर असं झालं तर आदिवासी समाज रस्त्यावर उतरून यापेक्षा तीव्र आंदोलन करेल असा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला. त्यामुळे आता एकीकडे मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पेटलेला असताना बंजारा धनगर विरुद्ध आदिवासी असा संघर्ष देखील महाराष्ट्रात पेटण्याची शक्यता आहे. आता हा अधिक तीव्र होतो का, या लढ्यात पुढे काय काय होतं ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच आरक्षणाची वेगवेगळी जी मागणी होते याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.